नमोबुद्धाय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही खूप लोकांकडून ऐकलं असेल की buddha हे फक्त एका गावापुरते, शहरापुरते किंवा एका देशापुरते मर्यादित नव्हते, तर buddha हे सगळ्या जगभर पसरलेले होते. कारण बुद्धाच्या पाऊलखुणा ह्या पूर्ण जगभर आहेत मित्रांनो. त्याचंच एक उदाहरण घ्यायचं झालं तर मित्रांनो, आपण मुंबईचं उदाहरण घेऊ शकतो. तेव्हा तुम्ही म्हणाल की मुंबईमध्ये दोन लेण्या आहेत, एक कन्हेरी गुंफा आणि एलिफंटा गुंफा. मित्रांनो, त्याच्याशिवाय मी खात्री होतो तुम्हाला याच्या पुढची माहिती जरा पण माहिती नसेल. कारण मित्रांनो, तुम्ही असं म्हणाल की बुद्धाच्या पाऊलखुणा आहेत, पण मी असं म्हणेल पूर्ण मुंबईच ही बुद्धमय होती. जेव्हा मी या व्हिडिओमध्ये किती बौद्धकालीन लेण्या होत्या, किती बौद्धकालीन स्तूप होती याची जेव्हा मी विस्तारपणे माहिती सांगेल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीनही सरकून जाईल. आता तुम्हाला बौद्ध धर्माच्या पाऊलखुणा मुंबईमध्ये किंवा इतरत्र तुम्हाला खूप कमी दिसत असेल, पण मित्रांनो, खरी गोष्ट ही आहे की बुद्धाला खूप संपवण्याचा प्रयत्न केला गेला. बुद्धांची विहारं तोडण्यात आली, त्यांची स्तूप नष्ट करण्यात आली. पण एवढं करून सुद्धा जेव्हा buddha मिटवता त्यांना आला नाही, तेव्हा त्यांनी गौतम बुद्धांना, गौतम बुद्धांच्या स्तूपांना आणि गौतम बुद्धाच्या विहारांना वेगवेगळ्या देवांची उपाधी देऊन त्यांचे रूपांतर त्यांनी मंदिर आणि देवळांमध्ये केलं. या प्रकारे त्यांनी बौद्ध धर्माचा नाश करण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, बौद्ध धर्म तरीही संपलेला नाही, कारण जगामध्ये फक्त दोनच सत्य आहे, एक म्हणजे मृत्यू आणि दुसरं म्हणजे buddha. तर मित्रांनो, जराही न वेळ घालवता आणि बघण्यासाठी तयार व्हा विरारपासून ते charchgate पर्यंत बौद्धकालीन लेण्या आणि स्तूप. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, खरंच, कारण मला आणि माझ्या चॅनलला ह्याची खूप मोठी मदत होईल. तर मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
चला तर मित्रांनो, आपण उतरत्या क्रमाने सुरुवात करूया. वेस्टर्न लाईनवरचं सगळ्यात शेवटचं स्टेशन आहे विरार आणि विरारपासूनच आपण सुरुवात करूया. मित्रांनो, मी जेव्हा तुम्हाला विचारतो की तुम्हाला विरार माहिती आहे का, तेव्हा तुम्ही म्हणाल हो नक्की आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही जीवदानी देवीला जात असतो, त्याच्यामुळे विरार हे खूप आमच्या परिचयाचं ठिकाण आहे. आणि मित्रांनो, मग हा तुमचा हात घ्या आणि तुमच्या हृदयाजवळ ठेवा आणि स्वतःला सावरा. हे दुसरं तिसरं काही नसून हे एक मौर्यकालीन बुद्धिस्ट लेणी आहे. इसवी सन तिसऱ्या शतकामध्ये म्हणजे सम्राट अशोकाच्या मौर्य कालावधीमध्ये हे बांधलेलं होतं. मित्रांनो, सम्राट अशोकाने इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये जेव्हा तिसरी धम्मसंगती घेतली होती त्यावेळी ग्रीकमधून आलेले buddha भिक्षू महाधम्मरक्षित यांना पश्चिमेकडे म्हणजे आजच्या महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये धम्म प्रचारासाठी पाठवले गेले होते. तेव्हा त्यांनी आणि त्यांच्या काळामध्ये ही लेणी बांधलेली होती. ही सत्य परिस्थिती तुम्ही ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रश्नांचे तीर घेऊन माझ्यावर सोडाल. पण मित्रांनो, हिस्टॉलॉजिकली आर्किओलॉजिस्टने प्रूव्ह केले की जीवदानी हे मंदिर पूर्वीचं बौद्ध लेणी होती.
आणि मित्रांनो, त्याचे जर तुम्हाला पुरावे पाहिजे असतील तर भारतामधले सगळ्यात मोठे आर्किओलॉजिस्ट डॉक्टर नागराजू यांनी एक रिपोर्ट पब्लिश केला होता. त्यांनी या जागेची पूर्ण तपासणी करून त्यांचा रिपोर्ट त्यांनी सादर केला आणि त्यांनी सिद्ध केलं की हे मंदिर नसून एक बुद्ध लेणी आहे. मित्रांनो, एवढे पुरावे देऊन तरी तुम्ही म्हणाल की त्यांनी हे कसं सिद्ध केलं की हे मौर्यकालीन आहे आणि हे बुद्धिस्ट लेणी आहे. तर मित्रांनो, इथे अभिलेख सुद्धा सापडलेले आहेत, इथे शिलालेख सापडलेले आहेत, इथे बुद्धकालीन अशोककालीन इन्स्क्रिप्शन सुद्धा आहेत. आणि मित्रांनो, सगळ्यात मोठं म्हणजे सम्राट अशोकांनी ज्यावेळी बुद्ध प्रसारासाठी स्तूप आणि स्तंभ बांधायला सुरुवात केली होती तेव्हा त्याने त्याच्या प्रत्येक पिलरवर, तेव्हा एक लेणींमध्ये किंवा प्रत्येक चैत्यामध्ये त्याने एक ग्लेज दिला होता. मित्रांनो, ग्लेज म्हणजे दगडावर एक प्रकारचं चकाकीकरण. आणि मित्रांनो, ते चकाकीकरण आणि तीच कला ही तुम्हाला जीवदानीच्या लेणींमध्ये आढळून येते. मित्रांनो, बसला तुम्हाला शौक हे सगळं ऐकून? चला पुढचं उदाहरण बघूया आपण. मित्रांनो, पुढचं उदाहरण बघण्यासाठी charchgate ला जाणारी कुठली पण ट्रेन पकडा आणि पुढच्या स्टेशनला उतरा. ते स्टेशन म्हणजे nalasopara. मित्रांनो, नालासोपाराबद्दल मी तुम्हाला काय सांगू? मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला खरंच मोठा धक्का बसेल की nalasopara ही सम्राट अशोकाची पश्चिमेकडली सगळ्यात मोठी राजधानी होती. कारण समुद्रामार्फत जो पण ट्रेड, जी पण आयात आणि निर्यात चालायची ती याच बंदरामधून चालत होती. फक्त एवढीच गोष्ट नाहीये, कहाणी तर याच्या पुढे आहे. ती म्हणजे ज्यावेळी गौतम बुद्धांना दुःख निवारण्याचा मार्ग सापडला होता तेव्हा ते दुःख निवारण्याचा मार्ग म्हणजे धम्म याचा सगळीकडे ते प्रसार करत होते. त्याच वेळी नालासोपाऱ्यामधील म्हणजे पहिलं हे सोपारा आणि त्याच्या आधी सुद्धा हे सुपारक नगर म्हणून ओळखले जायचं. इकडचा एक बिझनेसमॅन आणि त्याचा मुलगा पूर्ण मैत्री हा गौतम बुद्धाचं प्रवचन ऐकण्यासाठी हा वैशालीला निघून गेला. आणि जेव्हा त्याने गौतम बुद्धांचा हे प्रवचन ऐकलं त्यावेळी त्याने भिक्षूची दीक्षा घेतली, ते खुद्द गौतम बुद्धांकडून. आणि काही वर्ष ही गौतम बुद्धाच्या सानिध्यात घालवल्यानंतर जेव्हा त्याची इच्छा प्रकट केली की हा तुमचा धम्म मार्ग मी माझ्या देशात जाऊन म्हणजे पश्चिमेला मुंबई महाराष्ट्रामध्ये येऊन त्याचा प्रसार करण्याची, तेव्हा गौतम बुद्धांनी त्यांना जाऊ दिले. आणि मित्रांनो, पूर्ण मैत्री यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन धम्म प्रसार करण्याचे काम सुरू केले. पण मित्रांनो, दुर्दैवी काही वर्षातच पूर्ण मैत्री यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या भावाने इथे एक स्तूप बांधले आणि त्या स्तूपाचे नाव होते चंदन स्तूप. आणि मित्रांनो, या चंदन स्तूपाला कालांतराने सोपारा स्तूप असे नाव देण्यात आले. पण मित्रांनो, तुम्ही अजून म्हणाल की काय महत्वाचं आहे स्तूप? मित्रांनो, ज्यावेळी त्या काळचे आर्किओलॉजिस्ट भगवानलाल इंद्रजित यांनी ज्यावेळी या स्तूपाचे उत्खनन केले, एक्सकवेशन केले, त्यावेळेस त्यांना कळाले की या स्तूपामध्ये गौतम बुद्धाच्या शरीराचे अवशेष आहेत आणि त्याच्याच बरोबर गौतम बुद्धाचं जे भिक्षापात्र होतं त्याचेही तुकडे इथे आहेत.
तर मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला नाही का धक्का बसणार, कारण आपण ज्या मुंबईमध्ये राहतो त्या मुंबईला बुद्ध धर्माचा केवढा मोठा ठेवा आहे हे आपल्याला माहीतच नाही. आणि गौतम बुद्धाचे अवशेष आणि त्यांच्या भिक्षापात्राचे अवशेष हे nalasopara या छोट्याशा एरियामध्ये आहेत हे आपल्याला कोणालाच माहिती नाही. मित्रांनो, nalasopara हे मुंबईमधलं सगळ्यात ओल्ड, सगळ्यात जुनं असं मॉन्युमेंट आहे, जिथे भगवान बुद्धाच्या अस्थी आणि त्यांच्या भिक्षापात्राचे अवशेष या स्तूपामध्ये सुरक्षित ठेवलेले आहे. मित्रांनो, nalasopara हून ट्रेन पकडा आणि उतरा borivali ला. आणि मित्रांनो, जेव्हा मी तुम्हाला सांगेन की borivali हे बुद्ध धर्माचं सगळ्यात मोठं केंद्र होतं, तेव्हा तुमचे डोळे हे उघडे ते उघडेच राहतील. मित्रांनो, तुमच्यातले काही लोक म्हणतील की borivali ला एक गुंफा आहे, तिचं नाव आहे कनेरी गुंफा. मित्रांनो, थोडं झोपेतनं जागे व्हा आणि बघा की एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन तीन मोठ्या गुंफा किंवा बुद्ध लेणी या borivali या शहरामध्ये आहेत. मित्रांनो, तीन लेण्यांपैकी सगळ्यात पहिली आहे प्रचलित कनेरी गुंफा. मित्रांनो, संजय गांधी नॅशनल उद्यान किंवा नॅशनल पार्क याच्या जंगलामध्ये लपलेली ही बुद्ध लेणी खरंच खूप प्राचीन आहे. ही गुंफा इसवी सन पहिल्या शतकामध्ये बांधलेली होती. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर या लेणींची बांधकामाची सुरुवात ही मौर्य काळामध्ये झालेली होती. या लेणीचा मोठा भाग हा कुषाण काळामध्ये कंप्लीट झाला. आणि मित्रांनो, तसं 6व्या शतकापर्यंत म्हणजे सातवाहन डायनेस्टी होती तिथपर्यंत या लेणीचं बांधकाम सुरू होतं. इसवी सन 10व्या शतकामध्ये तिबेटहून जेव्हा अतिशा नावाचे भंते आले होते तेव्हा त्यांनी बौद्ध धर्माची पूर्ण शिकवण ही याच लेण्यांमध्ये घेतली होती. तर मित्रांनो, ही लेणी कशी आहे, त्याच्यामध्ये काय इन्स्क्रिप्शन आहेत, ह्याच्यामध्ये किती चेंबर्स आहेत, ह्याच्यामध्ये चैत्य आहेत का, ह्याच्यामध्ये विहार आहेत, या सगळ्या गोष्टी मी सांगण्याच्या ऐवजी तुम्ही स्वतः जाऊन पाहिलं तर खरंच बरं होईल. आणि मित्रांनो, जेव्हा तुम्ही या लेणीचं भव्य रूप पाहाल तेव्हा तुम्हाला प्रचिती येईल की मुंबई हे बुद्ध धर्माचं केवढं मोठं केंद्र होतं. तसंच मित्रांनो, कनेरी गुंफाजवळ 2 वर्षापूर्वी म्हणजे कोविडच्या काळामध्ये अजून 7 अशा बुद्धिस्ट लेण्या भेटल्या आहेत आणि त्या लेण्यांचं उत्खनन आणि त्यांच्या संबंधी इतिहासाची चर्चा ही अजूनपर्यंत चालू आहे. काही दिवसांनी जेव्हा याचे रिपोर्ट येतील तेव्हा आपल्याला कळेल. मित्रांनो, पुढे तुम्ही borivali वेस्टला गेला म्हणजे पश्चिमेकडे गेला त्यावेळी तुम्हाला एक बुद्धिस्ट लेणी दिसेल. त्या लेणीचं नाव आहे मंडपेश्वर लेणी. मंडपेश्वर लेणी ही खरंच खूप प्राचीन आणि सुंदर लेणी आहे. हिचं बांधकाम 5व्या ते 6व्या शतकामध्ये झालेलं होतं. जेव्हा गुप्त राजवंश होतं म्हणजे गुप्त डायनेस्टी होती त्यावेळी याचं बांधकाम सुरू केलं होतं. मित्रांनो, 10व्या ते 12व्या शतकापर्यंत ही प्रॉपर बुद्ध लेणी होती, पण त्याच्यानंतर ही लेणी दुर्लक्षित होत गेली. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये आपले मावळे हे इथे राहण्यासाठी किंवा लपण्यासाठी या लेणीचा उपयोग करत असे. पण नंतर जेव्हा पोर्तुगीज भारतामध्ये आले तेव्हा त्यांनी या लेण्यांच्या वर एक चर्च बांधलं. त्या चर्चचे अवशेष तुम्हाला अजूनही दिसतील. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, या लेण्यांना किंवा गौतम बुद्धाच्या मूर्तीला इंद्राचं स्वरूप देण्यात आलं आणि आता एक मंदिर म्हणून ओळखलं जातं. ही खरंच एक मोठी दुर्दशा आहे बुद्धिस्ट लेण्यांची.
मित्रांनो, नॅशनल पार्कवरून थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला मागाठाणे नावाचं एक ठिकाण दिसेल आणि तिथेच आहे बुद्धाची सगळ्यात प्राचीन लेणी, ते म्हणजे मागाठाणे लेणी. मित्रांनो, या मागाठाणे बुद्धिस्ट लेणीची काय अवस्था झाली ही तुम्ही स्वतः बघा. आणि मित्रांनो, ही लेणी 6व्या शतकामध्ये बांधलेली होती. पण मित्रांनो, आता तुम्ही पाहतायत की या लेण्यांवर माणसांचं अतिक्रमण झालेलं आहे. लोक या लेण्यांमध्ये राहायला सुद्धा लागलेले आहेत. आजूबाजूला दगडाचे हे मॉन्युमेंट तोडून त्यांनी स्वतःची घरं बनवलेली आहेत. आणि मित्रांनो, शोकांतिका पुढे अशी आहे. आणि मित्रांनो, ही बुद्धिस्ट लेणी वाचवण्यासाठी जेव्हा आपल्या बुद्धिस्ट वकिलांनी हायकोर्टामध्ये अपील केली त्यावेळी हायकोर्टाचा निकाल असा आला की आता त्या लेण्यांमध्ये असं काही उरलं नाहीये की ज्याला आपण जतन करू शकतो. आता जे माणसं आहेत जिथे राहत आहेत त्यांचं संवर्धन तुम्ही कसं करू शकाल. आणि मित्रांनो, या एका गोष्टीला केंद्रित करून हायकोर्टाने त्या लेण्याला ऐतिहासिक दर्जा देण्यास नकार दिला, त्याचं संवर्धन करण्यास नकार दिला. या आर्टिकलची लिंक मी या कमेंट बॉक्समध्ये टाकेल, तुम्ही नक्की पहा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, बुद्ध धर्माचा आणि गौतम बुद्धाचे प्रतीक असलेली ही लेणी आपल्या नजरेसमोरून निघून गेली. मित्रांनो, borivali नंतर पुढचं स्टेशन आहे kandivali. मित्रांनो, इथे खूप भली मोठी लेणी होती, तिचं नाव होतं पडण लेणी. जर मी तुम्हाला असं म्हणत असेल तर ही लेणी होती म्हणजे ती आता अस्तित्वात नाहीये आणि हे दुर्दैव आहे आपल्या सगळ्यांचं. मित्रांनो, या लेणीचं उत्खनन त्यावेळेचे मोठे आर्किओलॉजिस्ट भगवानलाल इंद्रजित यांनी केलं होतं. आणि मित्रांनो, त्यांना खूप सारे एका एका ओळीचे शिलालेख, खूप सारे असे इन्स्क्रिप्शन, हे बुद्धकालीन खुणा आणि डिझाईन्स त्यांना इथे भेटले होते. त्याच्यावरून त्यांनी कयास लावला होता की ही सगळ्यात जुनी लेणी आहे, कारण ही बांधण्यात आली होती इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये. मित्रांनो, ही लेणी तुम्हाला कुठे माहिती आहे? वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर kandivali ईस्टला, म्हणजेच टाइम्स ऑफ इंडियाच्या इमारतीच्या पुढच्या साईडला आणि ग्रोवेल मॉलच्या एका साईडला ही लेणी वसलेली होती. पण मित्रांनो, तुम्हाला ऐकून धक्का बसेल की ही बुद्धिस्टकालीन लेणी कशी नष्ट झाली. मित्रांनो, 200 वर्षापूर्वी म्हणजे ही लेणी अस्तित्वात होती, पण जेव्हा ब्रिटिश लोकांनी जेव्हा बांधकाम काढलं दक्षिण मुंबईचं, म्हणजे गेटवे ऑफ इंडिया किंवा त्या charchgate वगैरे या साईडचं, त्यावेळी दगड म्हणून या लेणींना तोडण्यात आलं. हा ब्लॅक स्टोन तिथे वापरण्यात आला. अशा प्रकारे मित्रांनो, ब्रिटिशांनी या लेणींच्या दगडांचा वापर ही साऊथ मुंबईतील म्हणजे charchgate, मरीन लाईन्स इकडच्या इमारती बांधण्यासाठी यांचा उपयोग केला. आणि मित्रांनो, अशा प्रकारे या बौद्धकालीन लेणीचा पूर्णपणे नायनाट झाला. मित्रांनो, kandivali च्या 2-3 स्टेशन पुढे आला की स्टेशन आहे jogeshwari. आणि मित्रांनो, jogeshwari ला सुद्धा आहे बौद्धकालीन खूप प्राचीन लेणी. मित्रांनो, या लेणीला jogeshwari केव किंवा जोगेश्वरीची बुद्धिस्ट लेणी असेच नाव आहे आणि ही लेणी 6व्या शतकामध्ये बांधलेली होती. ही लेणी ज्यांनी बांधली होती ते महायान पंथातले बुद्धिस्ट भिक्षुक होते.
महायान पंथातील भिक्षूंनी ही बांधलेली लेणी ही चालुक्य डायनेस्टीमध्ये बांधलेली होती. मित्रांनो, ही लेणी खरंच खूप सुंदर आहे आणि माझी विनंती आहे की तुम्ही तिथे जाऊन ही लेणी नक्की पाहावी. मित्रांनो, ही लेणी तेव्हा माहिती पडली जेव्हा एलिफंटा बुद्धिस्ट लेणींची उत्खनन सुरू होतं. मित्रांनो, जोगेश्वरीच्या पुढचं स्टेशन आहे Andheri आणि इथे जी लेणी आहे तिला म्हणतात महाकाली लेणी किंवा mahakali caves. मित्रांनो, या लेणीला अजून एक नाव आहे, ते म्हणजे कोंडिविटा केव्ह किंवा कोंडिविटा बुद्धिस्ट लेणी. मित्रांनो, ही लेणी खरंच खूप प्राचीन आणि खूप सुंदर आहे आणि या लेणीचं बांधकाम इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून तर 9व्या शतकापर्यंत झालेलं होतं. मित्रांनो, या लेणीमध्ये एकूण 9 चेंबर्स आहेत आणि त्याच्यामध्ये चैत्य आणि विहार सुद्धा आहेत. आता मित्रांनो, तुम्ही Andheri वरून सरळ लोकल पकडा आणि डायरेक्ट वेस्टर्न लाईनच्या शेवटच्या स्थानकावर उतरा, ते म्हणजे charchgate स्टेशन आणि तिकडेच आहे आपली Elphanta caves. मित्रांनो, तुम्ही charchgate ला गेल्यानंतर बोटीतून समुद्र पार करून तुम्ही Elphanta caves इथे पोहोचता. या एलिफंटा केव्जला gharapuri Lani असंही म्हणतात. मित्रांनो, charchgate ला पोहोचल्यानंतर बोटीतनं समुद्रातून अंतर कापत कापत तुम्ही एलिफंटा केव्जला पोहोचता. मित्रांनो, एलिफंटा लेणी ही इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये बांधलेली आहेत आणि मित्रांनो, ही लेणी सगळ्यात युनिक ह्याच्यासाठी आहेत की या लेण्यांवर फक्त विहार, स्तूप किंवा शिलालेख नाही आहेत, त्याच्या व्यतिरिक्त इथे पाण्याचे टँक सुद्धा आहेत, जेणेकरून तुमच्या लक्षात येत असेल की बौद्ध धर्माच्या भिक्षूंसाठी हे केवढं मोठं ठिकाण राहिलेलं असेल. मित्रांनो, अशा प्रकारे मी मुंबईतल्या त्या लेण्यांमधली किंवा त्यांच्या स्तूपांमधली ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला याच्याबद्दल विस्तृत माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला पुराव्यासकट तुम्हाला अजून जास्त माहिती एका व्हिडिओतनं पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की हा व्हिडिओ या लेण्यांवर बनवू शकेल. मित्रांनो, या लेणी या आता जितक्या आपल्याला माहिती आहेत तेवढ्या आहेत, पण मित्रांनो काय माहिती भविष्यामधून आपल्याला अजून जास्त लेणी भेटतील, अजून आपल्याला बुद्धाच्या पावलखुणा या मुंबईमध्ये आहेत याची आपल्याला माहिती मिळेल. तिथपर्यंत मित्रांनो या लेणी तुम्ही नक्की जाऊन बघा आणि बौद्ध वंश किंवा बौद्धमय भारत काय होता याची तुम्हाला इथे प्रचिती येईल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.